येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. आले बा शेवटी, नाही तर मग कुठं कुठं चाललो तो, गुरं ढोरं चरायला जातो का मी? इथंच येतो दररोज. चाय पीत आहे मास्तर, तूनच चहा आणून दिला का बी, तुला कसं माहीत? बरोबर आहे. SCसाठी डिग्रीला मिनिमम, हां आता तेच सांगतो रे. ओके, जे नवीन रूल्स तुम्हाला माहिती नाही, नवीन तर नाही ते, ओके, बट तुम्ही जर पहिल्यांदा पेपर देत असणार किंवा तुम्हाला जर त्याविषयी कल्पना नाही BMCचं, तर तुम्ही लक्षात घ्या. ओके, इथे कट ऑफ लागणे वेगळं गोष्ट आहे, इथे क्वालिफाईंग मार्क पहिले ते लई मोठं एक वेगळं आहे, क्वालिफाय व्हावं लागते तुम्हाला आधी. ओके, तर सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या सेशनला. ओके, चलो काय म्हणतो सेशन, तुमच्या कमेंट्स मी नंतर करतोच. GK GS ignore केलं तर होईल का? नाही बेटा, आतापासून असं स्वप्न ठेवू नको की हे इग्नोर केलं तर ते होईन का आणि हे केलं तर ते होईन का. अजून आपल्याकडे 3 महिने वेळ आहे बाळा, तर काहीच इग्नोर करायचा प्रयत्न करू नको, नाही तर लाईफमधून तुला सगळे इग्नोर केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सध्या तरी कोणालाच इग्नोर तू करू नको. 3 महिने, 3 महिन्यात सगळं होऊ शकते बेटा. ते टेक्निकली होऊ शकते मा, रिझनिंगही होऊ शकते मा, आणि GS GK बी होऊ शकते बेटा. ओके, चालते. सो 2019चा अनालिसिस करूया आधी. 2019चा काय कट ऑफ होता आणि सिलेक्शनसाठी आपल्याला मग आता या एक्झाममध्ये किती मार्क लागतील, ओके, कमीत कमी आपल्याला किती मार्क घ्यावे लागतील. चला करूया आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात. सगळ्यात पहिले BMC मध्ये हायरार्की ऑफ पोस्ट काय असते. सगळ्यात मोठी पोस्ट अभियंताची त्या ठिकाणी जे आपल्याला बघायला मिळते that is assistant engineer. कोणती रे? Assistant engineer. त्याच्या खाली असतो बघ आपला सब इंजिनियर आणि त्याच्या खाली असते आपले ज्युनियर इंजिनियर. सगळ्यात लाडाचे ज्याला समजलं ते असते ज्युनियर इंजिनियर साहेब आपल्या BMCचे. तुमच्याकडे आज दोन्ही अपॉर्च्युनिटी आहे की तुम्ही आपण BMC मध्ये तुम्ही या दोन पोस्टपैकी कोणती एक पोस्ट घेऊ शकता. तुम्ही BMCला सब इंजिनियर पण बनू शकता आणि असंच तुम्ही BMCला ज्युनियर इंजिनियर देखील बनू शकता. 2019ला ॲडव्हर्टाइजमेंट आली होती सब इंजिनियरची पण आणि ज्युनियर इंजिनियर. 2019 नंतर डायरेक्टली आता आपल्याला ॲडव्हर्टाइजमेंट बघायला मिळत आहे, म्हणजे जवळपास एक 5 वर्षानंतर आता पोरं BMCचा पेपर देणार. ओके, आता विचार करा 2019ला ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिलेला असेल, ओके, आता जर 2019चा पेपर दिला, त्यांच्या वयात 5 वर्षांची वाढ झाली असेल, जे लोक फेल झाले असेल त्या ठिकाणी, जे कट ऑफ क्लिअर करू शकले नाही. आता हे पोरं परत 2024ला पेपर देतील का? ऑलरेडी ते त्यावेळेस ग्रॅज्युएट केलेले व्यक्ती असेल, बरोबर आहे, ऑलरेडी ते त्यावेळेस डिप्लोमा केलेले व्यक्ती असेल, तर मला वाटत नाही त्यातले जवळपास 10% पोरं उरले असेल तर उरले असेल, जे आताही प्रिपरेशन करत असेल. बाकी 90% पोरांनी तर आता हे फील्ड जे स्पर्धा परीक्षांचे सोडलेले असणार आहे, बरोबर आहे. पुढे जाऊया आपण. ओके, आता हे होतं 2000 हायरार्की ऑफ पोस्ट. आता बघा 2019ला किती जागा होत्या रे? 2019ला टोटल पद जे होते ते 243 होते. किती होते? 243. कशाबद्दल बोलतोय आपण? कनिष्ठ अभियंता या पोस्टबद्दल आपण बोलतो आहे. ओके, म्हणजे that is junior engineer या पदाबद्दल आपण बोलतो. 2019ला 243 पद होते. आपल्याला किती आहे 2024ला? आपल्याकडे पद आहे 2024ला 250. असं जर आपण विचार केला तर व्हॅकन्सीजमध्ये काही फारसा फरक आहे का? व्हॅकन्सीजमध्ये फारसा फरक नाही. ऑलमोस्टली सेम व्हॅकन्सी आपल्याला 2019ला आणि 2024ला आता बघायला मिळत आहे. म्हणजे व्हॅकन्सीमध्ये फरक नाही, याचा अर्थ असा कॉम्पिटिशनमध्ये मात्र जमके त्याचा फरक पडणार आहे. आता कसं सर? तर तुम्ही एक लक्षात घ्या आता. ओके, 2019ला किती पोरांनी पेपर दिला होता? जेईचा पेपर किती पोरांनी दिला आहे बघा, ये 16,985. किती पोरांनी पेपर दिला होता 2019ला? 16,900 पोरांनी पेपर दिला होता. 16,009 म्हणजे इन अँड ओव्हरराऊंड जर त्याला केलं तर 17,000 पोरं. किती? 17,000 पोरांनी हा पेपर दिलेला होता. आता आपलंच घ्या रे, TPAचा घ्या. TPAचा फॉर्म किती पोरांनी भरलेला आहे? आता त्यावेळेस एक मात्र अट अशी होती रे बाबा, ओके, की 2019ला तुम्हाला जर कनिष्ठ अभियंता बनायचं आहे, जेई बनायचं आहे, तर मॅन्डेटरी त्या ठिकाणी तुम्हाला डिप्लोमा पाहिजेच होता. मॅन्डेटरी काय होता त्या ठिकाणी? Diploma is very essential. May be होऊ शकते म्हणून कमी पोरांनी त्याचा फॉर्म भरलेला असेल. ओके, मे बी होऊ शकते म्हणून कमी पोरांनी त्याचा फॉर्म भरला असेल. मग आता जरी असंच राहिलं 2024च्या जाहिरातीमध्ये जर असं आलं, संक्षिप्त जाहिरात येईलच. ओके, मग आता जर असं आलं, आता ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे, फक्त प्रसिद्ध पत्रक आलं आहे, ज्यावेळेस 11 नोव्हेंबरला आपल्याला माहिती पडेल, ज्यावेळेस फॉर्म फिलिंग सुरू होणार की कोण एलिजिबल आहे. मग आता आपण एक पकडूया की जर 2024लाही असंच आलं ना की फक्त आणि फक्त जेईला डिप्लोमा एलिजिबल आहे, फक्त डिप्लोमा एलिजिबल आहे, तर कॉम्पिटिशनमध्ये फारसा फरक पडणार नाही. जवळपास इथं 17,000 पकडा, तिथं 25,000 पूर्ण पेपर देतील. किती? फक्त एवढा फरक पडेल, एक 7-8 हजाराचा फरक पडेल. ओके, मग हा काही जास्त फरक नाही आहे. तुमच्या TPA 44,000 पोरांनी फॉर्म भरले आहे. किती? 44,000 पोरांनी TPAचे फॉर्म भरले, लक्षात घ्या. मग त्या कंपॅरिझनमध्ये आणि TPA जागा 261 आहे, इथं 250 आहे, इथं फक्त पोरं 20-22 हजार फॉर्म भरताय. पण जर 2024 मध्ये त्याची दाट शक्यता आता दिसून येत आहे, ओके, की 2024ला जेईसाठी डिग्री पण आणि डिप्लोमा पण एलिजिबल राहील, तर मग मात्र तुम्ही सोडून द्या, याच्यात खतरनाक कॉम्पिटिशन वाढेल. ओके, म्हणजे काय होईल, नंबर ऑफ अप्लिकेशन जास्त होईल. आता अभ्यास करूया परत 2019चं काय म्हणणं होतं. 19ला पेपर दिला 16,985 पोरांनी, म्हणजे 17,000 पोरांनी. ओके, हा असा तुमचा रिझल्ट पब्लिश केला जातो. ओके, डिसेंडिंग ऑर्डरने तुमचा रिझल्ट लागतो. ओके, तर हा होता तुमचा रिझल्ट. या रिझल्टवरती लिहिलं होतं की 16,985 पोरांचा रिझल्ट आहे. याच्यामध्ये हे जे तुम्हाला दिसतंय ना फॅक्टोरियल -2.50 -3.75, हे तुमची निगेटिव्ह मार्किंग, जे कोणते मार्क तुम्हाला ऑब्टेन होईल ना त्यातून एवढे मार्क तुमचे काय करणार आहे, डिडक्ट केल्या जाणार आहे. ओके, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग वगैरे. आता सगळ्यात इम्पॉर्टंट BMC मध्ये काय असतो, BMC मध्ये एक 50%चा क्रायटेरिया असते. काय असते, 50% क्रायटेरिया असते. 2024ला देखील कॅरी फॉरवर्ड केल्या जाणार. पण 50% क्रायटेरिया काय आहे? ओके, हे बघा इथे बघा, कनिष्ठ अभियंता पदासाठी पात्र होण्याकरिता उमेदवारास ऑनलाईन परीक्षेत किमान 50% गुण मिळणे आवश्यक आहे. ज्या पोरांना आता 100 मार्काचा तुमचा पेपर आहे, 100 मार्काचा पेपर म्हटलं तर 50% म्हणजे किती, 50 मार्क. कमीत कमी तुम्हाला 100 पैकी 50 मार्क घ्यायचे आहे. जे पोरं 50 मार्क आणि 50 मार्कापेक्षा जास्त घेणार तेच पोरं या ठिकाणी क्वालिफाईड समजले जाणार. ओके, आणि मग त्याच पोरांची मेरिट लिस्ट लागणार. मेरिट लिस्टमध्ये मग त्यांना सगळ्यांना बोलवलं जाणार. ओके, मग काही वेटिंग लिस्ट जर असेल ते क्लिअर होतील, पण तुम्हाला किमान कमीत कमी 50% गुण घेणे आवश्यक आहे. ज्या पोरांना 50% खाली मार्क भेटेल त्यांचा रिझल्ट या ठिकाणी लागल्या जाणार नाही. म्हणून आपल्याला किती मार्क घ्यायचे आहे, 50 मार्क. हे आपलं पहिलं क्वालिफाईड होण्यासाठी टार्गेट बरं, कट ऑफ क्वालिफाय केला नाही, फक्त क्वालिफाय होण्यासाठी, मग लागेल याची मेरिट लिस्ट. ओके, मग आता लक्षात घ्या 50% मार्क तुम्हाला हे घेण्यात येते. मग आता याच्यातला सगळ्यात इम्पॉर्टंट क्रायटेरिया, मग सर जर दोन पोरांना सारखे मार्क मिळाले तर, दोन्ही पोरांना 100 पैकी 50, दोन्ही पोरांना 100 पैकी 50, 100 पैकी 50 मार्क आहे, मग त्याला त्या दोघांपैकी कोणाला घेतलं जाणार, तर लक्षात घ्या. ओके, त्या दोघांपैकी सगळ्यात पहिले पदविके परीक्षेत टक्केवारी, तुमच्या डिप्लोमात दोघांपैकी ज्याला जास्त मार्क आहे, ज्याला जास्त मार्क असेल त्याला प्रायोरिटी दिली जाणार, त्याला घेतलं जाणार, बाकी दुसऱ्याला घेतलं जाणार नाही. चला ठीक आहे, मान्य करतो, 50 याला इकडे 50 आहे, तिकडे 50 आहे. ओके, BMC 50 50, दोघांना डिप्लोमाचे सारखे टक्के आहे, याले 75%, याले 75%. मग दुसरा क्रायटेरिया कोणता, डिप्लोमा कोणी सगळ्यात पहिले उत्तीर्ण केला, डिप्लोमा सगळ्यात पहिले कोणी पास आउट केला, जो व्यक्ती लवकर पास आउट झाला असेल त्याला अगेन प्रायोरिटी, त्याला अगेन प्रायोरिटी. मग असं समजू की चला हाही 22 मध्ये पास झाला, हाही 22 मध्ये पास झाला, जो लवकर पास झाला असेल त्याला प्रायोरिटी. पण आता हे समजू का दोघंही सारख्याच वर्षाला पास झाले, मग तिसरा क्रायटेरिया कोणतं रे, तिसरा क्रायटेरिया असणार आहे तुमचा SSC परीक्षेत कोणाला पहिले मार्क चांगले मार्क आहे, SSC परीक्षेत कोणाला चांगले मार्क आहे हे समजू, ज्याला SSC परीक्षेत जास्त मार्क असेल त्याला प्रायोरिटी, त्याला कन्सिडर केलं जाईल. पण हे समजू का दोघांनी सारखे मार्क आहे, याली 80% आहे, याली 80% आहे, अरे आता कार्यक्रम फसला, आता तिन्ही टर्म्स अँड कंडिशन फसल्या. मग फायनल आता असणार आहे कोणतं? Age criteria. ज्याचं वय जास्त त्याले क्रायटेरिया त्या ठिकाणी, ओके, त्याला त्या ठिकाणी जास्त हे प्रायोरिटी त्या ठिकाणी दिल्या जाणार. ज्याचं वय जास्त त्याला प्रायोरिटी जास्त, मग त्याला सिलेक्ट केलं जाईल. अशा चार क्रायटेरिया त्या ठिकाणी लागले जाणार. जर दोन्ही व्यक्तींना समान 50% गुण असेल तर दोन्ही यांना सारखेच या चार क्रायटेरिया त्या ठिकाणी लागले जाणार. मग जो या क्रायटेरियात फिट बसेल त्याला प्रायोरिटी दिली जाणार. ओके, मग आता हे बघा त्याच्यानंतर कसं असते, अशा प्रकारचे तुमचे मार्क्स या ठिकाणी मग मेरिट लिस्ट लागते. 50% जे पोरं असतात त्यांच्या या ठिकाणी कन्सिडर केले जातात. मग इथून सगळ्यात खाली सुरू होते किती, हे 49 वाले. हे बघा बोल्ड लेटरमध्ये यांना केलं जाईल की हे या ठिकाणी क्वालिफाईड नाही. आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे, 17,000 पोरांनी फॉर्म भरला होता 2019ला, किती 17,000, आणि या 17,000 पैकी फक्त आणि फक्त 1200च विद्यार्थी क्वालिफाईड झालेले होते रे बाबू. 1200 विद्यार्थ्यांनाच फक्त 50 आणि 50% जास्त गुण होते. ओके, किती 17,000 पैकी फक्त 1200 विद्यार्थ्यांना या ठिकाणी 50 किंवा 50 पेक्षा जास्त मार्क होते. ओके, आणि त्यात पण 1200 पैकी किती पोरं सिलेक्ट करायचे त्यांना 243च या ठिकाणी पोस्ट होत्या. मग त्यांची मेरिट लिस्ट लागली आणि मग शेवटी दिसून आला आपल्याला फायनल कट ऑफ. काय दिसून आपल्याला फायनल कट ऑफ 2019चा आपल्याला मग या प्रकारे दिसून आलेला होता. एज गॅप पण सारखी असली तर एवढ्या गोष्टी सारख्या होऊ शकत नाही, चारही गोष्टी सारख्या होणार नाही. पण डिप्लोम्यात बी मार्क सारखे, डिप्लोमा पास करणं बी सारखं, SSCत बी मार्क सारखं आणि दोघांचे म्हणजे वय बी सारखं. याचा अर्थ असा होता ते दोघं जण रबने बनादी जोडी असन. काय असन ते रबने बनादी जोडीसारखा त्याचा काहीतरी कार्यक्रम असन आणि रब कधीच वरतून जोडी बनवून पाठवत नाही. इथं आता तसं काही राहिलेलं नाही, इथं जोड्या जुळवा कार्यक्रम आता झालेला आहे. अशा प्रकारच्या सगळ्या चारही कंडिशन सेम येणार नाही. ओके, 2019चा कट ऑफ बघा काय म्हणतो. Okay, open category 66 mark cut off लागलेला होता, 100 पैकी ते 66. SEBC 63 mark, EWS 57 mark, OBC 61 mark, SC category 58 mark, ST category 50 mark, NTB category 61 mark, SBC category 63 mark. असे कट ऑफ 2019ला आपल्या सगळ्यांना दिसून आलेले होते 2019ला, लक्षात घ्या. मग म्हणून मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की in an average unreserved category, reserve category जर इन अँड ॲव्हरेज काढला तर 60 मार्क तरी कमीत कमी पाहिजे. जर आपल्याला विचार करायचा आहे की मी BMC select होऊ शकतो की नाही होऊ शकत.
बरोबर आहे. आता सगळ्यात इम्पॉर्टंट फॅक्टर या ठिकाणी ठरेल की जेईला डिग्री डिप्लोमा एलिजिबल असेल का. डिप्लोमा तर असतेच, डिप्लोमा तर 100% आहे. डिग्रीचं काय आहे? ओके, तर मोस्ट प्रोबेबली आता तरी ओके, आता जसं मी तुम्हाला सांगितलं की जाहिरात येणार याच दिवशी येणार वगैरे, सेम तशाच गोष्टी होत आहे. ओके, आता असं वाटतंय मोस्ट प्रोबेबली की या कनिष्ठ अभियंत्याला जेईला डिप्लोमा डिग्री दोन्ही एलिजिबल असणार. जर दोन्ही एलिजिबल असणार तर मग <laughs> तुमची कॉम्पिटिशन वाढणार आणि मग कट ऑफसुद्धा या ठिकाणी वाढणार. पण सब इंजिनियरला फक्त डिग्री एलिजिबल आहे, डिप्लोमा एलिजिबल नाही. मग या अनुषंगाने सर आमचा 2024चा काय एक्सपेक्टेड कट ऑफ आपण या ठिकाणी पकडू शकतो? जर आपण आजच्या 2024च्या कॉम्पिटिशनचा विचार केला, TPAच्या फॉर्मवरून विचार केला, नंबर ऑफ अप्लिकेशन, WCDच्या नंबर ऑफ अप्लिकेशनवरून जर आपण विचार करत असेल तर कॉम्पिटिशन 2019च्या कम्पॅरिझनमध्ये 100% वाढलेली आहे. ओके, तर जर तुम्हाला 2024चा कट ऑफ की आपल्याला किती मार्क घ्यायचे आहे हे जर तुम्हाला प्रत्येक कॅटेगरी वाईज समजायचं आहे तर तुम्ही लक्षात घ्या, ओपन कॅटेगरीमध्ये तुम्ही +3 करा, OBC SBCमध्ये सुद्धा तुम्ही +3 करा, EWSमध्ये +2 कॅटेगरी करा, OBCमध्ये +3 करा, SC कॅटेगरीमध्ये +2, ST कॅटेगरीमध्ये +3, ओके, NTBमध्ये सुद्धा मग इकडे सगळे +3, एवढे तुमचे आता हे कट ऑफ मायनस तर होणार नाही. ओके, मायनस त्याच्यातून होणार नाही, जो काही कट ऑफ असेल तो आता वाढणार म्हणजे वाढणार. ओके, म्हणजे तुमचे फायनल कट ऑफ अशा प्रकारे 69, ओके, 66, 59, 64, ओके, 60, त्याच्यानंतर 53, त्याच्यानंतर तुमचे 64 आणि त्याच्यानंतर तुमचे 66. That should be your expected cut off for 2024, 2024साठी. Open कॅटेगरीच्या पोरांचं टार्गेट असलं पाहिजे की 70 मार्क मला घ्यायचेच आहे, की ते 100 पैकी 70 मार्क मला घ्यायचे. OBC कॅटेगरीच्या पोरांचं म्हणणं असलं पाहिजे की मला कमीत कमी 65 मार्क तर घ्यायचेच आहे. ओके, मग आपल्याला रेंज खेळायची आहे किती, 65 ते 70च्या मधातली रेंज खेळायची आहे आणि हे शक्य आहे कारण की याच्यात टेक्निकलच पोर्शन हा 60 मार्कांचा आहे. आपलं जे मेन हे असतो फोकस, आपलं जे मेन पॉवर आहे या ठिकाणी इंजिनिअरिंगच्या पोरांची ते टेक्निकल असतं आणि टेक्निकलचे प्रश्न 60 आहे. रिझनिंग IBPS एकदम सोपी असतं, याचे 20 प्रश्न आहे आपल्याला. ओके, 60 आणि 20 80, 80 पैकी 10चा जरी क्रायटेरिया पकडला की 10 चुकले बा, ओके, बाकी निगेटिव्ह सॉल्व्ह केले 70 असेच झाले. ओके, 70 असे झाले. इथे तर आपण एकही मार्क जाऊ देत नाही रिझनिंगमध्ये, इच्छे 10-15 चुकले असं कन्सिडर जरी केलं तरी आपण आजच या रेंजमध्ये फिट बसतोय आणि आपल्याला आजच या रेंजमध्ये फिट बसायचं आहे. त्यासाठी टेक्निकलचा आपल्याला जोरदार अभ्यास करावा लागणार आहे आणि हा अभ्यास पूर्ण करण्यासाठी आपल्याकडे निवांत 2.5 ते 3 महिन्याचा कालावधी आहे, कारण की आपला पेपर हा 20 जानेवारीपासून तर 10 फेब्रुवारीच्या मधात कधीही शेड्यूल केला जाऊ शकतो. आजपासून जरी आपण आपला वेळ पकडला तरी आपल्याकडे मुबलक वेळ आहे. मेकॅनिकलचं पण सांगा सर, बरं मी पहिले मेकॅनिकलमध्ये डिग्री करतो आणि मग त्याच्यानंतर मेकॅनिकलचं मला टेक्निकल आणि नॉन टेक्निकल नॉलेज सांगता येणार. सध्या मला मी व्हिडिओ घेणार, मेकॅनिकलचा पण व्हिडिओ घेणार, त्याच्यामध्ये हे सगळं तुम्हाला सांगता येईल. Okay, so that should be your expected cut off for 2019. मग आता वाचायचं काय, टेक्निकलमध्ये अभ्यास कुठला करायचा, कशा प्रकारे टेक्निकलला टार्गेट करायचं आहे. ओके, तर हा राहिला आपला पुढचा व्हिडिओ की most expected topic, syllabus, detail syllabus decoding of BMC exam, त्यातले कोणत्या सब्जेक्टवरती जास्त क्वेश्चन त्यांनी विचारलेले होते, कोणते टॉपिक आपल्याला वाचायचे आहे यावेळेस सुद्धा, कारण की आपल्याकडे 2.5 महिने आहे, 2.5 ते 3 महिने, याच्यात माझं पूर्ण मला कव्हर करावंच लागणार. ओके, तर हा होता तुमचा 2024चा कट ऑफ. यावेळेस जागा किती आहे BMC JE मध्ये? यावेळेस जागा आपल्याकडे 250, म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा म्हणजे 2019 पेक्षा जास्त जागा हमखास या ठिकाणी आलेल्या आहे. BMC सब इंजिनियर त्यावेळेस काहीतरी 161 78 वॅकन्सी होत्या, यावेळेस तर त्याच्या वॅकन्सी भरपूर वाढलेल्या आहे. BMC SEचा कट ऑफ मात्र कमी लागत असतो. ओके, सब इंजिनियरचा कट ऑफ आणि त्याच्यामध्ये किती पोरांनी पेपर दिला होता हा सुद्धा व्हिडिओ आपण घेऊया. ओके, पण सध्या लक्षात ठेवा यावेळेस 2033 वॅकन्सी, सॉरी 233 वॅकन्सी या आपल्या BMC सब इंजिनियर आलेल्या आहे. अशा प्रकारे आपला हे सगळा व्हिडिओ होता जो आपण कव्हर केला JEE बद्दल, कनिष्ठ अभियंतेबद्दल. पुढचा व्हिडिओ आपण घेऊया सब इंजिनियरचा, मग त्यानंतर आपण सिलेबस बघूया. ओके, लक्षात घ्या सगळ्यांनी, मिशन ATP batch, ATPची जाहिरात सुद्धा MPSCने रिलीज केलेली आहे. आजपासून ATPचे फॉर्म भरणं देखील सुरू झाले आहे. डिग्रीच्या विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी आहे ATP. Okay, तर ज्या विद्यार्थ्यांना ATPची स्पेशल बॅच जॉईन करायची मिशन ATP, okay, वेगळा फॅकल्टी पूल आपले ATP शिकवत असतं because त्याचा सिलेबस थोडा वेगळा आहे. ओके, तर जे लोक ऑलरेडी टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटमध्ये काम करतात, ओके, तेच लोक तुम्हाला शिकवणार. तर ज्या विद्यार्थ्यांना ATPसाठी ॲडमिशन करायची आहे त्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करू शकता. बॅच ओके 17 ऑक्टोबरपासून बॅच सुरू होत आहे. तसंच आपली BMCची बॅच 21 ऑक्टोबरपासून सुरू होत आहे आणि BMCच्या बॅचसाठी आपल्याकडे वेगळा फॅकल्टी पूल असणार आहे जो एक्सपर्ट असणार आहे आपल्या civil engineering च्या फाउंडेशन कोर्सेसमध्ये. ओके, तर जर तुम्हाला BMCच्या ऑफलाईन ऑनलाईन ही बॅच असणार आहे, ऑफलाईन कुठे पुण्याला, ऑनलाईन सर्वत्र महाराष्ट्रामध्ये असणार आहे. ठीक आहे, तर 21 ऑक्टोबरची ज्या विद्यार्थ्यांना मिशन BMC batch join करायची आहे त्यांनी सुद्धा 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच इन्क्वायरी करू शकता. BMC batch असेल, ATP batch असेल, ही पण ऑफलाईन ऑनलाईन आहे, ती पण ऑफलाईन ऑनलाईन आहे. ओके, तर तुम्ही संबंधित नंबरवरती कॉल करा आणि तुमच्या बॅच इन्क्वायरी करा, किंवा डिस्क्रिप्शनला तुम्हाला रजिस्ट्रेशनची लिंक दिली आहे, तुम्ही रजिस्ट्रेशन करा, आमची टीम तुमच्यापर्यंत नक्की पोहोचणार. ओके, 12,000चं एक व्हॉल्यूम सेट आपल्याकडे आहे ज्याच्यामध्ये PYQ, TCS आणि IBPS आणि या पुस्तकामध्ये WCDचे देखील नवीन पेपर जे झाले त्याचेसुद्धा MCQ आपण कव्हर केलेले आहे, ॲड केलेले आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना हे बुक ऑर्डर करायचं आहे, ॲमेझॉनवरती पण आहे आपलं बुक, फ्लिपकार्टवरती पण आहे आपलं बुक, किंवा तुम्ही ऑफिसमधून पण घेऊ शकता. पुण्याचं जे ऑफिस आहे आपलं त्यावरून पण तुम्ही घेऊ शकता. ओके, तर आपल्या ऑफिसमधून घेणार तर त्याची फीज आहे 549 रुपये. ऑनलाईन जर तुम्ही ऑर्डर करणार घरून किंवा आपल्या ॲपवरून तर त्याची फीज आहे 649 रुपये. ओके, प्रिंटेड होम डिलिव्हरी तुम्हाला त्याची फ्री आहे. आणखी काही अडचण असेल तर हे वरील खालील 3 नंबर तुमच्या समोर स्क्रीनवर दिसत आहे, तीनपैकी कुठल्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. ओके, पण नियमित आता अभ्यासाला लागा, चांगल्या प्रकारे अभ्यास करा. TPAचा पेपर लाईंड अप आहे, BMC lined up आहे, ATP lined up आहे आणि WRD सुद्धा आता येणारच, इलेक्शन वगैरे नंतर ते येणारच. महाराष्ट्र जलप्राधिकरणची ॲड येणार आहे. आपल्या पेंडिंग एक्झाम आहे MIDC सिडकोच्या, ओके, पुढच्या 3 महिन्यात कमीत कमी 10 पेपर तुम्हाला द्यायचे आहे आणि या 10 पेपरपैकी एक पेपर आपला असला पाहिजे आणि एक सिलेक्शन आपल्या घरात यावेळेस आलंच पाहिजे. Okay, thank you so much, bye bye, take care.